पण हा अधिकार वापरायचा कसा? माहिती तर मागायची, शाळेत माहिती मागायची, समजा उदाहरणार्थ आपल्याला बी ओ ऑफिसला माहिती मागायची, कशी मागायची? जाऊन तिथं जायचं, मला माहितीचा अधिकार आहे, जरा मला माहिती द्या बरं. अशी कोणी माहिती देईल का? मग तुम्हाला माहिती कोणती घ्यायची आणि माहिती का घ्यायची आणि कशासाठी शासनाकडून माहिती घ्यायची? एक तुमचे फक्त पाच मिनिट घेतो. बघा, आपल्या वडिलांनी आपल्याला पेन घेण्यासाठी वीस रुपये दिले, पन्नास रुपये दिले. पेन केवढ्याला आहे? वीस रुपयाला आहे. केवढ्याला आहे? त्या तीस रुपयाची चौकशी आई करते, बहीण करते, भाऊ करते. काय केलंच ग तीस रुपयाचं? बरोबर आहे का? करतेत का नाही? मग या शासनाकडे आपण कराच्या रूपानं करोडो रुपये देतो. हे शासन कोणाच्या पैशावर चालतंय? आपल्या म्हणजे कोणाच्या? आपल्या सगळ्यांच्या. मग आपण शासनाकडे पैसा कुठून देतो? कशावर टॅक्स भरतो आपण? प्रत्येक वस्तूवर टॅक्स भरतो, भरतो का नाही? मग पन्नास रुपयाची चौकशी घरी केली जाते, तर शासनाकडे आपण अब्जावधी रुपये देतो, ते कुठे खर्च होतात तो विचार आपला अधिकार आहे का नाही? आहे का नाही? आपल्या ग्रामपंचायतला एक कोटी रुपये निधी आला, तो गावासाठी खर्च करण्यासाठी, आणि तो निधी जर आपण सरपंचाला जाऊन विचारलं, ग्रामसेवकाला, निधीचं काय केलं, तर ते आपल्याला डायरेक्ट हाकलून लावेल. तुला काय करायचं रे, कोण आहेस तू विचारणार हो बाई, आपल्याला गपचूप निघून जावं लागेल. त्यामुळे आपल्याला निघून जावं लागेल. आपण बी ओ ऑफिसला गेलो आणि विचारलं, एवढे पुस्तक आले होते सगळ्या वर्गाचे, त्या पुस्तकं सर्व शाळांना वाटप झाले का? ते काय म्हणतात, तुम्ही काय शिक्षण अधिकारी का? चला बाहेर चला. का तोंडी उत्तर कोणीच देणार नाही. कायदा झाल्याशिवाय, कायदा केल्याशिवाय अधिकारी माहिती देत नाही. आपला देश कायद्यावर चालतो, कायद्याचं राज्य आहे. आणि या गरजेपोटी आपला पैसा, आलेला निधी, आपले नेते, आपले अधिकारी, आपलं सरकार व्यवस्थित खर्च करतोय का नाही हा विचारण्याचा पूर्ण अधिकार आपला आहे. का तर तो पैसा कुणाचा आहे? आपला आहे. आपण त्यांना खर्चायला दिला आहे. आणि ते जर आपल्याला हाकलून लावत असले, तुला काय अधिकार आहे विचारायचा म्हणून जर बाहेर काढीत असले, तर हे बरोबर नाही. मग यासाठी कायद्याची आवश्यकता होती. कायदा केल्याशिवाय, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, अशी म्हण आहे आपल्याकडे. म्हणून हा माहिती अधिकार कायदा भारतीय संविधानामध्ये ऍड करण्यात आला. भारतीय संसदेनं हा कायदा पास केला आणि या कायद्यानुसार देशातल्या प्रत्येक कार्यालयाला, मोठे प्रत्येक कार्यालयाला आपल्याला माहिती देणं बंधनकारक झालं. आणि ते रास्त पण आहे, कारण पैसा कोणाचा आहे?
पैसा कोणाचा आहे? आज ही शाळा चालते, पुस्तक येतात, खिचडी येते, पगार होते. पैसा कोणाचा आहे? सरकार देतो. पण सरकारकडे पैसा कोण देतो? आपण देतो. आज गावाचा विकास होतो, रस्ते होतात, नाल्या होतात, शाळा होते, सगळं होतं. पैसा कोणाचा? सरकारचा. म्हणजे कोणाचा? मग ह्या पैसा एक कोटी रुपये आलेले, एकला एक कोटी गावासाठी खर्च पाहिजेत का नाही? का पन्नास लाख सरपंचाने घ्यायला पाहिजेत? नाही ना घ्यायला पाहिजे. मग त्यांना कोणी विचारलं पाहिजे की नाही पैशाचं काय केलं? मग तोंडी विचारलं तर उत्तर देतो का नाही? हाकलून लावलं. मग त्यासाठी कशाची गरज असते? कायद्याची. म्हणून हा माहिती अधिकार कायदा संसदेनं पास केला. मग आता बघा, थोडक्यात घेतो. आता या माहिती अधिकारानुसार तुम्हाला सरपंचाला विचारायचं की निधीचं काय केलं, पाण्यासाठी एवढे आले होते, रस्त्यासाठी एवढे आले होते, शाळेसा दुरुस्तीसाठी एवढे पैसे आले होते. हे पैसे जर आपण तोंडी विचारलं तर आपल्याला कोणी सांगणार नाही. तोंडीला काय मी उत्तर दिलं तर असं म्हणू शकतो. मग एक अर्ज करायचा, त्याच्यावर तिकीट लावायचं. तिकीट माहिती ना, टपाल तिकीट, दोन प्रतीमध्ये अर्ज करायचा, टपाल टपाल तिकीट त्याला लावायचं, ग्रामपंचायतचा शिक्का मारायचा, ग्रामसेवकाच्या सरपंचाच्या हाती एक एक शिक्का एक अर्ज द्यायचा, एकावर तुम्हाला मिळाला म्हणून शिक्का घ्यायचा आणि वापस यायचं. सहा महिन्याच्या तीन महिन्याच्या आत कालावधीमध्ये त्यांना आलेल्या निधीचं काय केलं ह्याचं लेखी उत्तर त्यांना द्यावं लागतंय. नाही समजलं? नाही ना समजलं का? समजलं? याच्यापेक्षा सोपं उदाहरण सांगू का? गेला का कदम मॅडम? बघा, समजा तुम्हाला शाळेतली काय माहिती पाहिजे, आता लक्षात येईल बघा, शाळेमधली काय माहिती पाहिजे, शिष्यवृत्ती किती आली आहे, किती मुलं आली आहे, अजून एकदा होईल ना वीस वर्षात, तो भाग वेगळा. पण समजा तुम्हाला विचारायचं आलेली, एक अर्ज करायचा, तिकीट लावायचं, शाळेचं शाळे मॅडमची सही घ्यायची, एक आपल्याकडे ठेवायचं, एक त्यांच्याकडे ठेवायचं. मग त्या शिष्यवृत्तीचं काय झालं त्यांना सांगावं लागतं. समजा तुम्हाला बी ऑफिसला पुस्तकाची चौकशी करायची किंवा तुम्हाला नगरपालिकेमधल्या आलेल्या पैशाची चौकशी करायची किंवा ग्रंथालयातल्या नगरपालिकेच्या पुस्तकाची चौकशी करायची, तहसीलमधल्या एखाद्या योजनेची चौकशी करायची, माहिती घ्यायची पैशाचं काय केलं, तर तुम्ही अर्ज करून त्याला तिकीट लावून त्या अधिकाऱ्याला एक अर्ज द्यायचा, एक आपल्याकडे ठेवायचा, पैसा कुठं खर्च झालाय याची माहिती त्या अधिकाऱ्याला कायद्यानं देणं बंधनकारक आहे. कायदा कळतो का? म्हणून तो तो कायदा केलाय, माहिती अधिकार कायदा. कायदा मोडला की शिक्षा असते, त्याला ती माहिती द्यावीच लागते. कोमल, कोमल, त्याला ती माहिती द्यावीच लागते, नाही दिली त्याला शिक्षा होते, त्याला उत्तर द्यावं लागतं का माहिती दिली नाही. म्हणून हा माहितीचा अधिकार कारभारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, पारदर्शक कारभार व्हावा. आपला पैसा जो आपण सुईच्या टोकावरल्या वस्तूपासून ते घरातल्या प्रत्येक वस्तूवर जो कर भरतो त्या करावर हे शासन चालतं आणि तो भरलेला कर योग्य ठिकाणी खर्च होतोय का नाही हे या माध्यमातून सर्व जनतेला कळावं, हा माहिती अधिकाराचा सगळ्यात मोठा उद्देश आहे. धन्यवाद.